सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पीक कर्जासाठी चालणारा वर्षानुवर्षांचा त्रास, बँकांची टाळाटाळ आणि फेऱ्यांचा खेळ अखेर थांबणार आहे. शासनाने थेट शेतकऱ्यांच्या हातात कर्जाची किल्ली दिली असून घरबसल्या केवळ 48 तासात पीक कर्ज मिळणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या जनसमर्थ पोर्टलमुळे आता बँक मॅनेजरचा मूळ, ओळखींचा आधार किंवा विनाकारण कर्ज नाकारणे संपुष्टात येणार आहे. सोलापुरात हा उपक्रम पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांपर्यंतचे पीक कर्ज थेट किसान क्रेडिट कार्डवर मिळणार आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांकडे farmer ID असणे सक्तीचे करण्यात आले आहे. आधार कार्ड, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर, बँक पासबुक आणि पॅन कार्ड असल्यास ही कागदपत्रे पुरेशी ठरणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेसाठी एक रुपयाही शासकीय शुल्क नाही. दलाल, एजंट आणि मधले हात काढून टाकत शासनाने थेट शेतकऱ्यांपर्यंत कर्ज पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वेळेत कर्ज न मिळाल्याने कर्जबाजारीपणा वाढण्याचा धोका कमी होणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की या पोर्टलमुळे शेतकऱ्यांना आता बँकेत जाण्याची गरज नाही. कर्ज नाकारण्याचे प्रकार थांबवून जलद व पारदर्शक कर्ज वाटप हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या मोहिमेसाठी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा अग्रणी बँक यांच्या समन्वयाने नियोजन करण्यात येणार आहे. तसेच सेतू केंद्र, महा ई सेवा केंद्र आणि ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातूनही अर्ज प्रक्रिया राबवली जाणार आहे. शासनाने संधी दिली आहे, आता शेतकऱ्यांनी पुढे येऊन जनसमर्थ पोर्टलवर अर्ज करून किसान क्रेडिट कार्डचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.